आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज मराठी, एक ध्येय परिवर्तनासाठी.
या नागरिकांच्या घरामध्ये पाणी जात आहे आणि पाणी गेल्यामुळे त्यांना घर सोडावं लागलं. त्या नागरिकांकडून आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ की कशा प्रकारे त्यांचे हाल होत आहेत. महानगरपालिका कशी त्यांच्याकडे दुर्लक्ष करते अनेक वेळा तक्रारी करून सुद्धा. तुम्ही किती दिवस झाले हे घर सोडलं?
पाच वर्ष झालं.
घर तुमचं बंदच आहे,
बंदच आहे. लाईट बिल भरतो, टॅक्स भरतो,
लाईट बिल भरताय, टॅक्स भरताय, परंतु तुम्ही इथं राहायला नाही आहे.
राहायला नाही, भाड्यानं राहतो.
तुम्ही दुसरीकडे भाड्याने राहताय. हे तुमचं स्वतःचं घर असताना सुद्धा.
हां, स्वतःचं असताना बिल्डरनं आम्हाला फसवलं, म्हणजे पाणी येत नाही काय नाही म्हणून म्हणून दहा बारा लाख रुपये आमच्याकडून घेतलेत घराला,
हम्म हम्म दहा बारा लाखाला तुम्ही घर त्यावेळी विकत घेतलं होतं,
विकत घेतलं. टॅक्स भरतो आठ वर्ष झालं,
पण ते पूर्ण दहा बारा लाख रुपये तुमचे असे पाण्यात गेलेले आहेत.
पाण्यातच गेलेत. कोणी लक्ष देत नाही काय नाही. वास यायला सारा घरात पाणी दोन फूट याच भरतो आम्ही अजून घराला काढलेलं.
मग घराचं लोन चालू आहे, हप्ते चालू आहे.
हां, हप्ते चालू आहेत. फसवलं गेलं, काय करणार बिल्डर. आता भाडं भरतो आम्ही नऊ हजार, इथलं लाईट बिल भरतो.
ह्या सगळ्या जागा तुम्हाला कोणी विकल्या होता, कोण बिल्डर होता?
गोडसे राजमाने धनकवडीतला आणि गोडसे म्हणून आहे मंगळवेढ्याचा.
हां. हम्म बर
पुन्हा ते दुसरं आहे कोणतरी एक आपला हा दुगड दुगड आहे. पुन्हा दोन चार जण आहेत, माने म्हणून एक आहे.
बर
घ्या म्हणले म्हणून घेतलं, चांगलं आहे म्हणून, बाकी काही नाही.
आता सगळ्यात जास्त आपल्याला अडचण बघायला गेली की ड्रिंकची आहे. आपण जिथं खातोय त्याच घरातून भिंतीच्या मागणं ओल आलेली आहे, म्हणजे ते पाणी येते किचनच्या मध्ये, भिंतीला येते, ती सगळी ओल येते. त्या ओलावामुळं काय होतं, घराला ओलावा आला, त्याचा कलर खराब होणार, कलर खराब झाला की आतमध्ये बुरशी येणार, बुरशीचा सगळा वास येणार, त्या वासामुळे खूप त्रास हो सर. आजारपणचं लक्षणं म्हणा, घरात सगळा कुबटपणाचा वास म्हणा, सगळं. आता कितीतरी दिवस झालं, किती साफ करणार तुम्ही, किती वेळा घराला कलर तरी मारणार. आता ज्यांना अडचण होती ते काय करतात, घराच्या मागं येतात, आपला जो परिसर आहे तो कितीतरी वेळा स- स्वच्छ करणार, स्वतः हाताने घाण कचरा काढणार, दहा वेळा झालं, पंधरा वेळा झाला. आता ज्या लोकांना अडचण होती तेच करतात, ज्यांना अडचण होत नाही किंवा ते उगं तमाशा बघणार किंवा ज्यांना होत नाही ते तसंच करतात. पण जोपर्यंत त्यांच्यापर्यंत अडचण जात नाही, आता एवढी पब्लिक बघताय तुम्ही, सगळ्यांना त्रास होतोय. आता ह्याच नाही, आमच्या वरच्या लाईनी म्हणा, खालच्या लाईनी म्हणा, किंवा शेजारच्या पाजारच्या सगळ्यांच्या लाईनी इथनं गेलेल्या आहेत सर. आता त्यासाठी बघा तुम्ही आता काय काय करायचं आहे ते नेमकं.
ही घर सोडून नाही तर.
म्हणजे महानगरपालिका.
तुमच्याकडे लक्ष देत नसल्यामुळं तुम्हाला स्वतःच्या घाणीमध्ये उतरावं लागतं.
हो सर, किती वेळा तरी आपण बोलणार हो. ऑनलाईन कंप्लेंट म्हणा, लेखी तक्रार म्हणा, सगळ्यांच्या सह्या म्हणा, सगळं जमा केलेलं आहे आपण, पण येत कोणच नाही.
झालंय.
नुसतं येणार, बघून जाणार, जो कोणी बघून जाणार, हा आता हे होऊ द्या, ते होऊ द्या, मग इलेक्शन होऊ द्या, आता सध्याला हे ते काय ना काही कारण निमित्त.
मग हे तुम्हाला असं वाटतं की ज्या निवडणुका रखडलेल्या आहेत त्याच्यामुळे हे असे तुमचे हाल होत आहेत?
तर तसं तर स्पष्टपणे बोलू शकत नाही. आता जर समजा इलेक्शन झालं, जो कोण या भागामध्ये निवडून येईल त्यांनी तरी काम करावं, आमची तरी ही इच्छा आहे. ते आज हो किंवा उद्या हो, पण ते आपलं काम काय आहे ते झालं पाहिजे. आता हे बघा, ह्या घराची जर तुम्ही अवस्था पाहिलात ना, याच्यातले कितीतरी दहा ते वीस घरं खाली आहेत याच चाळीतले. म्हणजे ह्या चाळीतले जर समजा मतदान वीस टक्के क- म्हणजे वीस मतं कमी झालेली आहेत, कमी झालेले आहेत.
कमी झाले.
आता ह्या लाईनीतले लोक म्हणा, या लाईनीत ह्याच लाईनीतले कमसे कम पंधरा ते वीस चाळी आहेत. ह्या चाळीमध्ये जर दहा दहा जरी पकडले तर हजार घरं इथंच झालेत. हजार घरांचे जर प्रत्येकी एक दोन एक दोन मेंबर पकडले तर त्यांचं होऊन जातं सर तेवढं.
किती दिवसापासून अशी परिस्थिती आहे तुमच्या इथं?
पाण्याचा किती त्रास आम्हाला व्हायला. लेकरं ननगुले, मोठे मोठे लेकरं, घरातून पाणी येतं, मागून पाणी येतंय, पुढून पाणी येतंय, की राहावं का नाही राहावं आम्ही इथं बी? हां
किती वर्षापासून ही अशी परिस्थिती आहे?
हां
पंधरा ते सोळा वर्ष झाली.
पंधरा सोळा वर्ष झालं नुसतं घाण पडून महागण घाण पडून घाण सगळं राहावं का नाही राहायचं आम्हाला इतकं त्रास. ननगे लेकरं बी, मोठे बी लेकरं आजार इतके मोठे पडलेले, ढाचं घाण पाणी, सगळं घाण पाणी, आम्हाला बसू वाटाना, खा वाटाना गेले, काही सुद्धा करू वाटाना. तो उद्या येतो.
रगड आम्ही प्रयत्न केलं, लय लय ठिकाणी जाऊन आलो, तर कुणी दखल घेतलीच नाही इथली. न आम्हाला किती त्रास आहे, किती आमचं हाल आहे तिथं, ते आमचं आम्हाला माहिती आहे. हा,
किती वेळा किती वेळा तुम्ही अर्ज दिला होता?
आ- अर्ज रगड दोन चार बाऱ्या झाल्यात अर्ज करून शेनी.
पण महानगरपालिकेने कुठल्या अधिकारी इथं आलेले नाही.
कुणीच नाही, कुणीच नाही, कुणीच दखल घेतली नाहीये, कुणीच दखल घेतली नाही. रगड आम्ही अं, ख- खाली अं, विद्यापीठला तिकडे गेलो, तिथून अं, इथं Katrajला गेलो, क- ऑफिसला जाऊन आलो, लई ठिकाणी आम्ही बाया गेलो, दाईच दाईच बाई गेलो होतो, कुणी नाही दखल घेतली.
स्वारगेटला गेलो का दत्तनगरला गेलो,
मग ते करतो असं काही बोलले, तुम्हाला आश्वासन दिलं होतं?
आ- असं असून काय आम्ही येतो बघायला, तर आलंच नाही कुणी, येतच नाही कुणी बघायला.
सगळं येतो येतो येतोच बघाय कुणी.
येतो आम्ही उद्या येतो म्हणलं तर आम्हाला महिना होऊन गेला आम्ही तिथं गेलेलो, महिन्याच्या पुढून झालं तरी अजून कुणी आलं नाही.
हा आजारी कोणी, सगळं आजारी पडायचं घरात.